नमस्कार. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सगळ्यांसाठी अखेर ती मोठी बातमी आलेली आहे, ज्याची आपण सगळे आतुरतेने वाट पाहत होतो. हो, मैदानी चाचणीच्या अधिकृत तारखा जाहीर झाल्या आहेत. अगदी बरोबर ऐकलंय. आपली प्रतीक्षा आता संपलेली आहे. वीस जानेवारी ही तारीख आपल्या डोक्यात अगदी पक्की करून ठेवा, कारण या दिवसापासनं मैदानी चाचणीला सुरुवात होते आहे. चला तर मग, वेळ न घालवता आपण थेट या अधिकृत वेळापत्रकात काय आहे आणि त्याचा आपल्या तयारीवर काय परिणाम होणार आहे, हे सगळं सविस्तरपणे समजून घेऊया. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की मैदानी चाचणी ही भरती प्रक्रियेमधली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. याच ठिकाणी आपली शारीरिक क्षमता आणि आपली सहनशक्ती सिद्ध करण्याची खरी संधी असते. तर सगळ्यात आधी आपण नवी मुंबईकडे वळूया, कारण तिथलं तपशीलवार वेळापत्रक सर्वात आधी जाहीर झालेलं आहे. इथे पोलीस शिपाई, चालक आणि बँड्समॅन ह्या तीन पदांसाठी चाचण्या होणार आहेत. आता इथल्या तारखांची विभागणी बघा, किती पद्धतशीर आहे. पोलीस शिपाई पदासाठीची चाचणी वीस जानेवारीला सुरू होईल आणि तीस जानेवारीपर्यंत चालेल. आणि ती संपल्या संपल्या म्हणजे एकतीस जानेवारीपासून सोळा फेब्रुवारीपर्यंत पोलीस चालक पदासाठीची मैदानी चाचणी सुरू होईल. बँड्समन पदाची चाचणीसुद्धा याच काळात घेतली जाणार आहे. म्हणजे नियोजन एकदम स्पष्ट आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की नवी मुंबईतली संपूर्ण प्रक्रिया साधारणपणे एका महिन्यात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. वीस जानेवारीला सुरुवात होईल आणि सोळा फेब्रुवारीपर्यंत सगळ्या चाचण्या संपतील. उमेदवारांसाठी हे एक अतिशय स्पष्ट चित्र आहे, नाही का? बरं, नवी मुंबईचं तर सगळं स्पष्ट झालं, पण आता सगळ्यात मोठा प्रश्न, बाकीच्या जिल्ह्यांचं काय? राज्यभरातल्या उमेदवारांच्या मनात हाच प्रश्न घोळतोय. चला, आता संपूर्ण राज्यात काय परिस्थिती आहे यावर एक नजर टाकूया. इथे आपल्याला दोन गट अगदी स्पष्टपणे दिसतायत. एका बाजूला आहेत नवी मुंबई, चंद्रपूर, रत्नागिरी, बीडसारखे जिल्हे, जिथे वीस जानेवारीपासूनच चाचण्या सुरू होत आहेत. तर दुसऱ्या बाजूला परभणी, सोलापूर आणि हो, पुणे, मुंबई, ठाण्यासारखी मोठी केंद्र आहेत, जिथे चाचण्या जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला सुरू होण्याची दाट शक्यता आहे. आणि इथेच तो महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, ज्याची चर्चा सगळीकडे सुरू आहे, की मुंबई आणि पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये हा उशीर नेमका का होतोय? यामागे काहीतरी ठोस कारणं आहेत. चला, या प्रश्नाच्या थेट मुळाशी जाऊया. हा उशीर फक्त प्रशासकीय आहे की यामागे काही मोठी आव्हानं लपलेली आहेत? उत्तर या एका आकड्यात दडलेलं आहे, अडीच लाख. आणि ही संख्या फक्त मुंबई शहरात अर्ज केलेल्या पुरुष उमेदवारांची आहे. विचार करा, एवढ्या प्रचंड संख्येचं नियोजन करणं हेच किती मोठं आव्हान असेल. आणि गंमत म्हणजे हा ट्रेंड काही नवीन नाहीये. जर आपण मागच्या भरती प्रक्रियेचा अनुभव पाहिला तर असं लक्षात येतं की मोठ्या केंद्रांवर चाचण्या सुरू व्हायला इतर जिल्ह्यांच्या तुलनेत साधारणपणे दोन ते तीन महिन्यांचा वेळ लागतोच. त्यामुळे यामागचं गणित तसं खूप सोपं आहे. जिथे अर्ज जास्त, तिथे व्यवस्थापन खूप मोठं लागतं आणि साहजिकच वेळही जास्त लागतो. अडीच लाख उमेदवारांसाठी मैदानाची सोय करणं, मनुष्यबळ उभं करणं आणि संपूर्ण प्रक्रिया सुरळीत पार पाडणं हे प्रचंड वेळखाऊ काम आहे.
तर मग या सगळ्या माहितीचा आपल्या तयारीसाठी काय अर्थ घ्यायचा? तारखा जाहीर झाल्या आहेत, काही ठिकाणी लवकर तर काही ठिकाणी उशिरा. पण आता सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपण पुढे काय करायचं.
आता फक्त चार गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, सराव अजिबात थांबवायचा नाही. आपली तारीख कधीही जाहीर होऊ शकते. दोन, कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता फक्त आणि फक्त अधिकृत वेबसाईटवरची माहितीच खरी मानायची. तीन, सगळी आवश्यक कागदपत्र आत्ताच तयार ठेवा, म्हणजे ऐनवेळची धांदल नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चार, ही एक मॅरेथॉन आहे, शंभर मीटरची शर्यत नाही. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्याची खूप काळजी घ्या.
कारण शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, भविष्य त्यांचंच असतं जे आज त्याची तयारी करतात. आपल्याला जो काही वेळ मिळालाय ती एक संधी आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग करणं हेच खरं शहाणपण आहे. तर ह्या सगळ्या विश्लेषणानंतर शेवटचा आणि खरा प्रश्न हाच उरतो. चाचणीची तारीख वीस जानेवारी असो किंवा फेब्रुवारीत, त्याने काहीही फरक पडत नाही. खरा प्रश्न हा आहे की आपली तयारी पूर्ण आहे का? आणि याच प्रश्नाचं उत्तर आपलं यश ठरवणार आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.